Audio Jungle.
नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
मुक्ताई प्रतिष्ठान आयोजित तीन दिवसीय त्रिकला महिला महोत्सव नांदेडमध्ये संपन्न झाला. तीन दिवसीय चित्कला महिला महोत्सवाच्या पहिल्या दिवशी महिलांनी जनजागृती रॅली काढली, ज्यामध्ये बेटी बचाव, पर्यावरण संरक्षण, स्वच्छतेवर पर्यावरण यासाठी नांदेडमध्ये जनजागृती रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीची सुरुवात हनुमान टेकडी वजिराबाद येथून रेणुका माता मंदिर वामननगर येथपर्यंत काढण्यात आली.
करो, कन्या भ्रूण हत्या बंद करो, बंद करो, बंद करो, कन्या भ्रूण हत्या बंद करो. जिस घर में हो बेटी का सम्मान, जिस घर में हो बेटी का सम्मान, वह घर होता स्वर्ग समान, वह घर होता स्वर्ग समान. तीनों चीजों को कभी प्रदूषित मत करो, तीन चीजों को कभी प्रदूषित मत करो, जल, वायु, वातावरण.
काहे दिया परदेस, काहे दिया परदेस.
मुक्ताई प्रतिष्ठान यांच्यातर्फे घेण्यात आलेला चित्कला महिला महोत्सवाला प्रचंड गर्दी केली होती व त्यानंतर चित्कला महिला महोत्सव दोन हजार सतरामध्ये महिलांचे अनेक कार्यक्रम झाले. त्यातच काहे दिया परदेस सायली संजीव उर्फ गौरी काहे दिया परदेसमधली अभिनेत्री यांचे आगमन झाले व सर्व प्रेक्षकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले.
एक सासू अ, सुनेचा छळ करते असं तुम्ही तर बघतातच, मला रोजच बघता. पण अ, त्यावरून मला एक एका कार्यक्रमात मी अ, बहिणाबाईंची कविता सादर केली होती, ती आठवली. अ, म्हणजे आपण दरवेळेला पुरुषांना दोष देतो, पण तसं नाही आहे. तर स्त्रीसुद्धा स्त्रीला त्रास देते. हां, अ, स्त्रीने सुद्धा स्त्रीला पाठिंबा दिला पाहिजे या संदर्भात ती कविता आहे आणि अ, कसा त्रास देते. तर मी फक्त दोन मिनिटं घेते तुमची. बहिणाबाई म्हणतात, स्त्री पुरुष समानता विचार मला पटते, स्त्री पुरुष समानता विचार मले पटते, खरं सांगतो बाईच बाईच्या जीवावर उठते. माणसानं म्हणतात मागं ठेवल्या बाया, माणसानं म्हणतात मागं ठेवल्या बाया, पण एका हातानं सांगा वाजतात का टाळ्या? बाईचं सुख पाहून बाईच आतून पेटते, खरं सांगतो बाईच बाईच्या जीवावर उठते.
बाईच्याच बोटावर माणूस नाचत असतो, बाईच्याच बोटावर माणूस नाचत असतो, कसा काय बाईले तू कमी लेखत असतो? जागोजागी आपल्याला हेच दिसत असते, खरं सांगतो बाईच बाईच्या जीवावर उठते. एसटीत बाईले माणूस जागा देईन, एसटीत बाईले माणूस जागा देईल, पण बाई मात्र बाईले तशीच उभी ठेईल. आणखीनच ते आपलं फतकल मांडून बसते, खरं सांगतो बाईच बाईच्या जीवावर उठते. बर, पोराच्या लग्नात हुंडा कोण मागते? पोराच्या लग्नात हुंडा कोण मागते? पोराची माय सारं घरूनच सांगते. सून घरी आली की सासूलेच खुपते, खरं सांगतो बाईच बाईच्या जीवावर उठते. पोरगा व्हावा म्हणून बाया हट्ट करतात, पोरगा व्हावा म्हणून बाया हट्ट करतात, देवी देवतांचे त्या उपास धरतात. पोरीची संख्या अशानच घटते, म्हणूनच सांगतो बाईच बाईच्या जीवावर उठते. मुलगा मुलगी होणं नसते आपल्या हाती, मुलगा मुलगी होणं नसते आपल्या हाती, मुलगा असतो दिवा तर मुली असतात ज्योती. बुद्धीनं मुलगीही यशाचं शिखर गाठते, खरं सांगतो बाईच बाईच्या जीवावर उठते. माणूस म्हणून माणूस म्हणून स्त्री पुरुष सारखेच माना, माणूस म्हणून स्त्री पुरुष सारखेच माना, प्रगतीच्या प्रवाहात दोघालेही आणा, भेदभावाची दरी मग आपोआपच मिटते, खरं सांगतो बाईच बाईच्या जीवावर उठते. त्यामुळे जितकं म्हणजे आपण असं म्हणतो की एका पुरुषाच्या मागे स्त्री खंबीरपणे उभी असते आणि मग पुरुष यशा यशाचं शिखर गाठतो, तसंच एका स्त्रीच्या मागेही पुरुष खंबीरपणे उभा असतो. त्यामुळे स्त्री पुरुष समानता हे विचार खरोखरी आपल्यात आणले पाहिजे.
की मला मुलींना हे सांगायचं आहे की बेटा, ज्यावेळेस ज्या ज्या वेळेस तुझ्यावर अत्याचार होईल किंवा ज्या ज्या वेळेस तुला निर्णय घ्यायचा आणि तुला जे आवडणार नाहीये त्यावेळेस तू ठामपणे नाही म्हणायला शिक.
व त्यानंतर नांदेडचे महापौर सौ शैलजा स्वामी व प्रमुख पाहुणे सायली संजीव यांच्या हस्ते साडी वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला व लगेचच नाचू गाऊ खेळ खेळू हा रंगारंग कार्यक्रम घेण्यात आला.
फिरा फिरा जो नाही.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर एक पात्री प्रयोग सादर करण्यात आला. यामध्ये प्रमुख भूमिका सादर करते मंजुषा कुलकर्णी यांनी बहुआयामी व्यक्तिमत्व सादर केले.
मल्हारीचे, शौर्याच्या तलवारीचे, सांभाळीन प्राणपणे मी, राहो सदैव न्यायाचे.
होळकर घराणं तसं माळवा नेमाणे प्रांतातलं. मल्हाररावांचे वडील खंडोबा होळकर हे मथुरेचे. नंतर मग ते आले फलटणजवळच्या होळगावी आणि मग झाले होळकर. होळकरांच्या या खंडोबांच्या पोटी मल्हारराव जन्माला आले आणि मोठा आनंदी आनंद झाला. पण मल्हारराव जेमतेम तीन वर्षांचे असतील तेवढ्यात खंडोजींची प्राणज्योत माळवली.
रात्री साडेआठ वाजता भारूड हा कार्यक्रम झाला. सादर करते चंदाताई तिवारी, प्रसिद्ध भारूडकार, पंढरपूर यांच्या भारुडाला प्रचंड गर्दी उपस्थित होती.
धरली सेवय सुयागे बिबगे गजगे गे बाय. अगं माझी राम्याची आई वाड ग माय, माझी किसण्याची आई वाड, माझी गंप्याची आई वाड, तुला बुरगुंडा होईल गे माय. पण दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत आपण तो विषय विसरून जातो. पण आज द्रौपदीला ओरबडणारे दुःशासन आणि दुर्योधन रोज निर्माण होत आहेत. पण का हो, गर्भसंस्कारापासून आम्ही आई होतो तेव्हा जन्माला घालणाऱ्या एखाद्या पुत्राला संस्कार देणारी ती आईच असते. तेव्हा तिला एखाद्या भगिनीची इज्जत राखण्यासाठी, तिला झाकण्यासाठी, तिला सुरक्षित ठेवण्यासाठी हे ज्ञान जर आम्ही दिलं नाही तर आमचा उपयोग काय? कशी सीता सुरक्षित राहील, कशी द्रौपदी सुरक्षित राहील? अजूनही आमच्यातलं हे संपलेलं नाहीये.
व्यंकटेश वाकोडीकर व राजू औसेकरसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.